आजच्या या सोशल मीडियाच्या जगामध्ये जर आपण विचार केला तर सोशल मीडिया आपल्यासाठी वरदान आहे की श्राप ठरतोय? कारण सोशल मीडियाचं इतकं भयानक वास्तव आहे जे आपल्या सर्वांसमोर मांडणं गरजेचं आहे, जो की विद्यार्थ्यांचा मेंदू खराब करत आहे. सोशल मीडियाचं हे वैज्ञानिक सत्य आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. तर बघा, आजच्या पिढीमध्ये बहुतेक विद्यार्थ्यांचा जर आपण विचार केला तर सोशल मीडियावर अवलंबून विद्यार्थ्यांची संख्या जर विचार केली तर 2020 ते 2025 या दरम्यान जर बघितलं तर भारतामध्ये विद्यार्थ्यांमध्ये सोशल मीडियाचा वापर हा 72% वाढला आहे. ही आपल्या देशासाठी, डिजिटल इंडियासाठी एक चांगली अभिमानाची गोष्ट आहे असं आपल्याला वाटत असेल, पण या 72% वाढलेल्या सोशल मीडियाच्या प्रभावामुळे विद्यार्थ्यांचं किती मोठं नुकसान होत आहे ते आता आपण पाहूयात. एका विद्यार्थ्याचा सरासरी सोशल मीडियावरती वापर जर बघितला तर दिवसाला ते 3 ते 4 तास इतका जास्त आहे. ही माहिती डिजिटल इंडियाच्या रिपोर्ट 2024 नुसार IAMAI यांनी जाहीर केलेली आहे. त्यानंतर बघितलं तर इंस्टाग्राम असेल, स्नॅपचॅट असेल, यूट्यूब असेल आणि व्हॉट्सअप असेल यांचा सतत वापर, पण हे त्यांच्या मेंदूवरती, शिकण्यावर आणि मन स्वास्थ्यावरती कसा परिणाम करतोय हे आपण बघतोय. आता बघा, मेंदूच्या ह्या सर्वांच्या अगोदर आपण मेंदूची थोडीशी कार्यपद्धती समजून घेऊया, म्हणजे आपल्याला सोशल मीडियाचा त्याच्यावर आपल्यावर काय परिणाम व्हायलाय हे एक्झॅक्टली कळेल. बघा, मेंदूच्या कार्यपद्धतीचा विचार जर केला तर मेंदूमध्ये dopamine नावाचा एक रासायनिक पदार्थ असतो, एक केमिकल असतंय, जे की शरीरामध्ये आनंद निर्माण करण्याचं काम करतंय. आणि सोशल मीडियाचा ज्यावेळेस आपण वापर करतो तर सोशल मीडियावर मिळणारे लाईक्स असतील, कमेंट्स असतील, त्याच्यामध्ये ज्यावेळेस आपण सोशल मीडिया वापर करत असतो त्यावेळेस त्याच्यामध्ये ज्या लाईक्स येतात, ज्या कमेंट्स येतात, यामुळे आपल्या ब्रेनमध्ये dopamine रिलीज होतंय, जो की आनंदाचा संप्रेरक आहे, तो रिलीज होतोय आणि ह्यामुळे विद्यार्थ्यांना सतत आनंद डोक्यामध्ये असा मिळायला लागतो. त्याला तो रिवॉर्ड म्हणू आपण, तो मिळवण्याची इच्छा होते. जसं की त्याला बघा, कमेंट आली, काहीतरी लाईक आले, काहीतरी शेअर केलाय कोणतरी, जास्त व्ह्यूज आले, त्यामुळं त्याच्या ब्रेनमध्ये dopamine रिलीज होते. dopamine रिलीज झाला की त्याला अशी आनंद होते. याच्यामध्ये बघा, ह्या पोरीला कोणतरी लाईक केला असं आणि ही कशी खुश झाली याच्यामध्ये दिसतंय आपल्याला, है ना. तसं तर ते आनंद मिळवणं म्हणजे हे त्याच्या ब्रेनसाठी एक रिवॉर्ड झालंय आणि ह्यालाच रिवॉर्ड सिस्टम म्हणतात. त्यामुळे मेंदू सतत सोशल मीडियावरती असा आनंद मिळवण्याचा प्रयत्न करत असते आणि ह्याच्या शोधामध्ये असतो, त्याच्या तपासामध्ये राहतो. यालाच आपण सोशल मीडियाचं ॲडिक्शन म्हणतो. सोशल मीडियाचं ॲडिक्शन जे आहे हे दुसरं तिसरं काही नसून त्याच्या मेंदूमध्ये जे काही dopamine रिलीज होते आणि त्याच्यामुळे त्याला जे छान वाटायला लागते एवढंच आहे.
दुसरे, हा जो dopamine रिलेटेड जो आहे तो स्टॅनफोर्ड न्यूरोसायन्स स्टडी यांनी 2021 मध्ये हा रिपोर्ट पब्लिश केला होता. ते म्हणतात की excessive social media use hijacks the reward center in the teenage brain similar to drug addiction. हे जे टीनेजच्या ब्रेनमध्ये याचा सोशल मीडियाच्या वापरांमुळं जे काही रिवॉर्ड सेंटरमध्ये केमिकल रिलीज होतात रिवॉर्ड मिळवण्याच्या रिवॉर्ड सिस्टममुळं, ते ड्रगच्या ॲडिक्शन सारखेच आहेत. त्यामुळं माणसाला सोशल मीडियावरती जास्तीत जास्त वेळ घालवा वाटतोय. याच्या मागचे वैज्ञानिक संशोधन बघूत, काहीतरी सायंटिफिक रिसर्च केलेला आहे. त्यामधलं पहिलं रिसर्च आहे Royal Society for Public Health UK मध्ये 2017 मध्ये हे रिसर्च झालेलं आहे, संशोधन झालेलं आहे. हे म्हणते यांनी सर्वेक्षण केलं होतं 14 वर्षापासून ते 24 वयोगटातील 1500 विद्यार्थ्यांवरती, ज्यांना इंस्टाग्राम आणि स्नॅपचॅटने सर्वाधिक मानसिक तणाव, निगेटिव्हिटी, न्यूनगंड आणि एकटेपणा वाढवला. असं त्यांनी 1500 विद्यार्थ्यांवरती स्नॅपचॅट, इंस्टाग्राम या दोन्हीचा वापर करणाऱ्या विद्यार्थ्यांवरती तो प्रयोग केला. दुसरी एक गोष्ट जर बघितली तर याच्यामध्ये याचा एक परिणाम बघितला तर अटेन्शन स्पॅन कमी होत आहे. विद्यार्थ्यांची अटेन्शन स्पॅनला आपण म्हणू एकाग्रता, विद्यार्थ्यांची एकाग्रता कमी होत आहे. एकाच वेळी अनेक गोष्टी पाहण्याची सवय आपल्याला लागल्यामुळे आपला जो फोकस आहे एखाद्या विशिष्ट गोष्टीवरचा तो कमी होत चालला आहे. हार्वर्ड युनिव्हर्सिटीच्या स्टडीनुसार 2023चा जो स्टडी आहे तो म्हणतो की स्टुडंट एक्सपोज्ड 2 तासापेक्षा जास्त जे आवर आहे, 2+ hours of daily social media showed 35% lower academic focus. जे 2 तासापेक्षा जास्त वेळ सोशल मीडियाचा वापर करतात त्यांचा 35% जास्त अकॅडमिकमध्ये फोकस कमी आहे. अकॅडमिक मधला जो फोकस आहे तो 35% कमी आहे त्यांचा फोकस. ठीक आहे, 35% कमी इतका त्यांचा फोकस आहे. यूट्यूबनं याच्यामध्ये जर बघितलं तर यूट्यूबनं काही प्रमाणामध्ये सकारात्मक परिणाम दिले आहेत. ज्यावेळेस हे रिसर्च चालू होतं त्यावेळेस यूट्यूबच्या बाबतीमध्ये जर बघितलं तर यूट्यूब थोड्याफार प्रमाणामध्ये कमी किंवा जास्त प्रमाणामध्ये काय करते, सकारात्मक परिणाम देते. ते कसं बघा, यूट्यूबचा वापर ज्ञानवर्धनासाठी. आता तुम्ही हा जो व्हिडिओ पाहताय हा व्हिडिओ तुम्ही यूट्यूबवरती पाहताय, याच्यातून तुम्हाला काहीतरी ज्ञान मिळते. त्यामुळे यूट्यूब हा इतर सोशल मीडियापेक्षा अभ्यासाच्या बाबतीमध्ये थोडासा सकारात्मक आहे. पण बाकीचे असतील इंस्टाग्राम, स्नॅपचॅट हे बाकीचे सगळे जे आहेत हे सगळे आपल्या अभ्यासावरती म्हणा किंवा विद्यार्थ्याच्या एकूण शारीरिक असेल, मानसिक असेल याच्यावरती बरेच दूरगामी परिणाम करत आहेत, वाईट परिणाम करत आहेत. त्यानंतरचं दुसरं वैज्ञानिक संशोधनाचा विचार जर केला तर युनिव्हर्सिटी ऑफ पेन्सिल्व्हेनियाने 2018 मध्ये हा प्रयोग केला होता, रिसर्च केला होता. यांनी विद्यार्थ्यांच्या 2 गटांवरती प्रयोग केला. एका गटाने 10 मिनिटापेक्षा जास्त सोशल मीडियाचा वापर केला नाही आणि दुसऱ्या गटाने नेहमीप्रमाणे वापर केला, म्हणजे 2 तासापेक्षा जास्त वापर केला. तर याचा निकाल असा आला, याच्यातून असं निष्कर्ष निघालं की कमी वापर करणारा जो गट आहे त्यामध्ये ताणतणाव आणि निगेटिव्हिटी न्यूनगंड कमी झाला होता. याच्यासोबतच आणखी जर बघितलं तर स्लीप डिस्रप्शनचा जर विचार केला, याचा झोपेवरती काय परिणाम होते बघा, तर टिकटॉक आणि इंस्टाग्राम यासारख्या ॲप्सला रात्री उशिरा पाहिल्यामुळे झोपेची गुणवत्ता जी आहे ती खराब होत आहे. आणि यामुळं एम्स दिल्लीमध्ये जो रिसर्च झाला 2022 मध्ये तो सांगतो की 70% स्टुडंट जे आहेत जे की सोशल मीडियाचा वापर करत आहेत यांना 10च्या नंतर रात्री 10 वाजल्याच्या नंतर हे वापर करतात आणि ह्यामुळं त्यांच्या झोपेचं जे सायकल आहे याच्यामध्ये बरेचसे बदल झालेत, याच्यामध्ये चेंजेस झालेत. आणि ह्याचं कारण जर बघितलं तर त्यांच्यामध्ये anxiety आणि depression प्रमाण वाढलेलं पाहायला मिळते. पुढची गोष्ट जर बघितली तर तिसरा एक्सपेरिमेंट असा होता, MRI scan experiment म्हणू आपण याला. ह्याला मेंदूच्या संदर्भातला एक्सपेरिमेंट म्हणलं तरी चालतंय. हार्वर्ड मेडिकल कॉलेज आणि UCLA यांनी 2022 मध्ये MRIचा अभ्यासमध्ये असं दिसून आलं की इंस्टाग्राम रील्स बघताना मेंदूच्या रिवॉर्ड सेंटर्स, जे की आपण आता चर्चा केली त्याबद्दल, यामध्ये कोकेन सारखं म्हणजे ड्रग्स सारखं, ड्रग्स केल्यानंतर जसे केमिकल रिलीज होतील त्याप्रमाणचे ड्रग्स, कोकेन सारखे ड्रग्स जे आहेत तसे जे काही केमिकल्स आहेत त्यांचं ऍक्टिव्हेशन होतंय. आणि सोशल मीडियाने प्रीफ्रंटल कॉर्टेक्स, आपल्या मेंदूचा एक भाग आहे जो समोरचा भाग आहे प्रीफ्रंटल कॉर्टेक्स, यावरती दूरगामी परिणाम होतात, जो की शरीरामध्ये बॉडीमध्ये आपल्या निर्णय घेण्याचं आणि लक्षात ठेवण्याचं काम करते. प्रीफ्रंटल कॉर्टेक्सचा विचार केला तर ते आपल्या शरीरामध्ये महत्त्वाचे निर्णय घेत असते आणि मेमरी जी आहे आपली लक्षात ठेवणं यावरती त्याचा डायरेक्टली कंट्रोल असतंय, यावरती परिणाम करतोय कोण? Social media. हा महत्त्वाचा असा शोध हार्वर्ड मेडिकल स्कूल यांनी 2022 मध्ये लावला. अल्पवयीन मुलांमध्ये विचार केला तर मेंदूच्या रिवॉर्ड सेंटरला जास्त ऍक्टिव्ह केलं जात आहे. ठीक आहे, याचा परिणाम होत आहे त्यांची एकाग्रता कमी होत आहे, त्यांना लगेच कंटाळा येते आणि सतत मोबाईलमध्ये त्यांचं लक्ष जाते. आपल्याला पण बघा, आपण जरी मोबाईल वापरत असेल तर आपल्याला मोबाईल वापरून वापरून आपण जसं अगोदर समजा सकाळपासून संध्याकाळपर्यंत खेळत असतो, हे करत असतो, सगळ्या गोष्टी करताना पण आपण थकत नव्हतो. पण आजकाल एक 4-5 तास, 5-6 तास जरी आपण बाहेर गेलो, कामावरती गेलो, जॉबला गेलो तरी, किंवा शाळा असेल कॉलेजमध्ये गेलो तरी आपल्याला थकल्यासारखं वाटतंय, लगेच कंटाळा येते. तर त्याचं कारण कुठेतरी सोशल मीडिया आहे. ठीक आहे, त्याच्यामुळे आपली एकाग्रता कमी होत आहे, आपल्याला लगेच कंटाळा येत आहे आणि सतत मोबाईलकडे आपलं लक्ष जात आहे. ह्या गोष्टी आपल्यासाठी चिंताजनक आहेत. याचा परिणाम शिक्षणावरती कसा होते बघा, सोशल मीडियाचा सतत वापर जर केला तर यामुळे आपलं कॉन्सन्ट्रेशन कमी होत आहे, आपलं जे लक्ष आहे ते कमी झालेलं आपल्याला पाहायला मिळते. अभ्यासामध्ये व्यत्यय, झोपेची कमतरता, अभ्यासामध्ये आपल्याला कंटिन्यू डिस्टर्ब होत आहे याचा, यामुळे आपल्या झोपेची कमतरता होत आहे आणि झोपेच्या कमतरतेमुळे आपल्याला शारीरिक परिणाम बरेच होतात. आपण मागच्या व्हिडिओमध्ये पण याबद्दल चर्चा केली. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण विशेष शरीरावरती सोशल मीडियाचे काय परिणाम होत आहेत त्याच्याबद्दल आपण चर्चा करणार आहोत. तर ही जी माहिती आहे माहिती टिकून न ठेवण्याची क्षमता म्हणजे आपली मेमरी जी आहे ही मेमरी सुद्धा आपली कमी होत आहे या सोशल मीडियाच्या वापरामुळे. आणि सततच्या स्क्रोलिंगमुळे माहितीवरती गंभीर विचार होणं बंद झालेत. आपल्याकडे एखादी माहिती भेटली, एखादा काहीतरी आपल्याला माहीत झाले की अमेरिकेमध्ये आजच्या दिवसामध्ये अशी अशी गोष्ट घडली, तर याच्यावरती आपण कंटिन्यू असं म्हणजे डीप विचार करण्याच्या ऐवजी, गंभीर विचार करण्यापेक्षा आपण लगेच त्याला स्क्रोल करतो आणि समोर जातोय. त्यामुळे आपली जी काही माहिती आहे ह्या माहितीवरती आपल्या दुष्परिणाम होत आहे. माहितीवरती गंभीर विचार करण्याचा आपल्या ब्रेनची जी क्षमता आहे, नॅचरल टेंडन्सी आहे, ती कमी होताना आपल्याला पाहायला मिळते. आता याच्यामध्ये आपण जे आता पाहिले त्यानंतर भावनिक परिणाम सुद्धा काय होतात, यामध्ये तुलनात्मक भावना, याला आपण म्हणू कंपॅरिझन इफेक्ट, हे आपल्यासाठी सगळ्यात वाईट गोष्ट आहे. बघा याच्यामध्ये बघितलं तर आत्ममूल्य कमी वाटणं, ह्याच्यात काय व्हायलंय, सोशल मीडियावरती आपण कोणाला तरी पाहतो, त्याचे लाईक जास्त आहे, ज्याला जास्त शेअर आहे, ज्याचे जास्त फॉलोअर्स आहेत, त्याला बघून आपल्याला आपलं स्वतःचं मूल्य कमी करायला वाटतो. आपण आपल्याला वाटतं मला आपली व्हॅल्यूच नाही काय की, कारण ते एवढं भारी आहे, ते दिसायला चांगलं आहे म्हणून त्याला जास्त लाईक आहे, त्याला जास्त शेअर आहे, ज्याला हे जनरली म्हणजे आता जर बघितलं त्या टीनेजच्या मुलांमध्ये हे जास्त प्रमाणात होत आहे, म्हणून हा व्हिडिओ घेणं गरजेचं आहे, त्यासाठी मी हे शिकवतोय. नाहीतर आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपले लहान बहीण भाऊ असतील त्यांच्यापर्यंत शेअर करा, त्यांना ह्या गोष्टी कळणं गरजेचं आहे. यामध्ये बघितलं तर ह्या जे आत्ममूल्य कमी वाटणं, स्वतःवरचा कॉन्फिडन्स, याचं रूपांतर होतंय, स्वतःवरचा कॉन्फिडन्स कमी होतोय, त्या विद्यार्थ्यांमध्ये एक निगेटिव्हिटी तयार व्हायला लागते आणि अनेक वेळा याचं रूपांतर जर बघितलं तर मानसिक आजारांमध्ये होतंय. याचंच रूपांतर भविष्यामध्ये आपल्याला anxiety आणि depression पाहायला मिळते. anxiety आणि depression का वाढते, तर वाढण्याचं कारण आहे न्यूनगंड, निगेटिव्हिटी, दुसऱ्याशी तुलना. ह्या दोन गोष्टी जर बघितल्या त्याच्यानंतर एक फोमो आहे. फोमो म्हणजे फिअर ऑफ मिसिंग आउट. असं वाटतंय की आपण ह्या ग्रुपमधून बाहेर जाऊ, असं वाटतंय की आपल्या मित्रांमध्ये आपली जी इमेज आहे ती राहणार नाही, आपल्या घरच्यांमध्ये राहणार नाही, सोसायटीमध्ये राहणार नाही, समाजामध्ये राहणार नाही. कुठंतरी ह्या नवीन जनरेशनला येणाऱ्या ह्या ज्या पिढीला आहे यांना असं वाटतंय की यांच्यामध्ये एक फोमो तयार होत आहे, फिअर ऑफ मिसिंग आउट. यामुळे त्यांच्यामध्ये नैराश्य आणि कंटिन्यू ते टेन्शनमध्ये असतात, चिंतेमध्ये असतात. मी काय करू की ज्याच्यामुळे मी जास्त फेमस होईन, मी काय करू की ज्यामुळे मला जास्त व्ह्यूज येतात, मी काय करू जास्त मला लाईक येतात, अशा गोष्टी त्यांच्यामध्ये कंटिन्यू चालू असतात. आणि ह्यालाच आपण काय म्हणतो, FOMO, fear of missing out. हा जो रिसर्च केला होता तो लॅन्सेटच्या सायकियाट्री जर्नलमध्ये 2024 मध्ये पब्लिश झाला होता. Teens with over 3 hours of social media exposure daily had 2 times higher risk of depression. कळलं, जे 3 तासापेक्षा जास्त सोशल मीडियाचा वापर करतात त्यांच्यामध्ये दुपटीनं जे रिस्क आहे ते डिप्रेशनमध्ये जाण्याचं आणि anxiety जाण्याचं हे वाढलेलं आहे. यावरती मग उपाय काय आहेत? आता सोशल मीडियाला आपण बंद नाहीत करू शकत का, किंवा त्याचं प्रमाण कमी करू शकत नाहीत का? तर करू शकतो. तर सोशल मीडियाचा वापर कमी करण्यासाठी काही महत्त्वाचे उपाय आहेत. त्यामध्ये बघा, सोशल मीडियाचा योग्य वापर करा, ठराविक वेळ वापर अभ्यासासाठी करा. ठीक आहे, यामध्ये ठराविक वेळेमध्ये त्याचा वापर करा आणि तो वापर बी कसा असला पाहिजे, अभ्यासासाठी असला पाहिजे.
दुसरी गोष्ट जर बघितली तर रील्स आणि शॉर्ट्स यांच्याऐवजी जे लॉंग व्हिडिओ असतात, ज्या डॉक्युमेंटरीज असतात त्यांना प्रेफरन्स द्या. माहितीपट जे आहेत, इन्फॉर्मेशनवरती जे बनलेले पिक्चर असतील, माहितीपट असतात, डॉक्युमेंटरीज असतात, त्यांना बघा. रील्स आणि शॉर्ट्स बघू नका. रील्स आणि शॉर्ट्स आपल्या मेंदूवरती सगळ्यात असा परिणाम होते की आपल्याला गोष्टी लगे लगे लगेच बदलायला, म्हणजे आपल्याला तशी टेंडन्सी बदलायला जाते. आपण 15 सेकंद बी एखाद्या गोष्टीवर कॉन्सन्ट्रेशन नाही करू शकत. कळले का? त्यामुळे रील्स आणि शॉर्ट्स यांचं प्रमाण कमी करा. ह्यांच्याऐवजी डॉक्युमेंटरी पहा, यांच्याऐवजी माहितीपट पहा. दुसरा आणखी एक महत्त्वाचा याच्यामध्ये आपण करू शकतो उपाय, तो म्हणजे नोटिफिकेशन बंद ठेवा. आता तुम्ही अभ्यास करत असताना नोटिफिकेशन बंद करा. तुम्ही एरवी पण मोबाईल बघत असताना, वापरत असताना, गाडी चालवत असताना, मोबाईलमध्ये, बसमध्ये जात असताना, प्रवास करत असताना, लायब्ररीत बसलेले असताना, कॉलेजमध्ये बसलेले असताना नोटिफिकेशन बंद करून ठेवा. ह्या नोटिफिकेशनमुळे काय होते, तुम्ही जेव्हा नोटिफिकेशन बंद करून ठेवता त्यामुळे ते कंटिन्यू नोटिफिकेशनमुळे तुमच्या ब्रेनमध्ये ती जी भावना असेल ते स्टिम्युलेशन व्हायची, जे काही डोपामिन स्टिम्युलेट झाला पाहिजे, त्यामुळे आपल्याला आनंद वाटायला लागेल, ते होण्याचं प्रमाण कमी होईल. त्यामुळे नोटिफिकेशन बंद करणं पण आपल्यासाठी एक महत्त्वाचा पॉईंट ठरू शकते. त्यासोबत आपण मेडिटेशन करायला पाहिजे. मेडिटेशन नंतर आपण माइंडफुलनेसचा सराव करायला पाहिजे. या सगळ्यात महत्त्वाचा एक पॉईंट आहे तो म्हणजे डिजिटल डिटॉक्स दिवस ठरवा. आता हे डिजिटल डिटॉक्स म्हणजे काय बघा. डिजिटल डिटॉक्स म्हणजे असा एक वैज्ञानिक प्रयोग आहे आणि त्याचे रिझल्ट पण आहे की एक्सपेरिमेंट केला होता. डिजिटल डिटॉक्स म्हणजे काय की सोशल मीडियाला डिटॉक्स करण्यासाठी, डिटॉक्स म्हणजे आपल्या शरीरामधून जे काही वाईट गोष्टी आहेत, जे काही चुकीच्या गोष्टी आहेत त्या शरीरातून बाहेर काढून टाकणे, ह्याला म्हणतात डिटॉक्स. आता डिजिटल मीडियाचा डिटॉक्स करणं म्हणजे काय बघा, MITचा 2021 हा प्रयोग आहे, रिसर्च आहे. त्याच्यामधून असं दिसतंय की विद्यार्थ्यांना 7 दिवस सोशल मीडियापासून दूर ठेवण्यात आलं. ठीक आहे, त्या रिसर्चमध्ये MIT 2021 मध्ये केलेला जो प्रयोग आहे त्याच्यामध्ये विद्यार्थ्यांना 7 दिवस सोशल मीडियापासून दूर ठेवलं आणि त्याचा आउटपुट काय निघाला बघा की 40% त्यांच्या अकॅडमिक परफॉर्मन्समध्ये वाढ झाली. दुसरी गोष्ट जर बघितलं तर त्यांची जी झोप आहे ती 60% सुधारली. आणि तिसरी गोष्ट जर बघितली तर 70% विद्यार्थी जे होते ते आनंददायक त्यांना अनुभव होता, त्यांना जे हॅपीनेस आहे याची फिलिंग त्यांच्यामध्ये वाढली होती. तर हे डिजिटल डिटॉक्सचे काही रिझल्ट होते आणि ह्याच डिजिटल डिटॉक्सला आपण आपल्या आयुष्यामध्ये करू शकतो का, तर करू शकतो. आठवड्यामध्ये एक दिवस असं ठरवा ज्या दिवशी सोशल मीडिया वापरायचाच नाही. त्या दिवशी ना फेसबुक बघायचं ना इंस्टाग्राम ना स्नॅपचॅट ना पबजी ना काहीच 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 नाही. तर आठवड्यामध्ये जर आपण एक दिवस डिजिटल डिटॉक्स वापरायला लागलो तर याच्यामुळे आपल्या उरलेल्या 6 दिवसामध्ये त्याचा चांगला परिणाम होईल. मागच्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा केली होती की एक असा धर्म आहे जगामध्ये की जे ॲव्हरेज तिथल्या बाकी इतर धर्मांपेक्षा 10 वर्ष जास्त जगतोय. तुम्ही पाहिलं नसेल त्या व्हिडिओची लिंक जी आहे मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकतो, तो व्हिडिओ सुद्धा पहा तुम्ही. त्यामध्ये ते काय करतात की एक दिवस 24 तास आराम करतात. तर तो दिवस जो असेल ज्या दिवशी तुम्ही जास्तीत जास्त मॅक्सिमम टाइम ठरवलेला आहे ते आराम करायचा, त्या दिवशी तुम्ही हे करू शकता. त्या दिवशी तुम्ही सोशल मीडिया टोटली बंद करा. फक्त महत्त्वाचे ईमेल असतील, महत्त्वाचे कॉल असतील त्यांना घ्या, त्यांना अटेंड करा, पण बाकी एरवी रिकाम्या वेळेमध्ये तुम्ही ह्या मोबाईलचा वापर पूर्णपणे बंद करा.
त्याला आपण मोबाईलचा म्हणजे सोशल मीडियाचा वापर पूर्णपणे बंद करा. त्याला आपण डिजिटल डिटॉक्सची सुरुवात म्हणू. आणि सुरुवातीला एक दिवस करू, नंतर हे प्रमाण आपण हळूहळू वाढवू आणि सोशल मीडियाचा वापर जो आहे तो लिमिटेड प्रमाणामध्ये ठेवू, ज्याच्यामुळं आपलं जे आयुष्य आहे ते चांगलं जगेल. कारण इथं एक गोष्ट लय महत्वाची आहे, ती लक्षात ठेवा की आपलं आयुष्य इम्पॉर्टंट आहे, आपली लाईफ इम्पॉर्टंट आहे, ना की सोशल मीडियावर असणारं जे इमॅजिनरी लाईफ आहे. सोशल मीडियावरती तुम्हाला जे दाखवतात की सोशल मीडियावर कधीच तुम्हाला अशा आपल्या वाईट गोष्टी दिसणार नाहीत, तुम्हाला त्याच्यामध्ये फक्त आपल्या चांगल्याच गोष्टी दाखवल्या जातात. आणि त्या चांगल्या गोष्टी बघून आपण डिप्रेशनमध्ये जातो की यार त्याच्यासोबत सगळ्या चांगल्या गोष्टी व्हायला तर आपल्यासोबतच का वाईट व्हायला. वाईट गोष्टी त्याच्यासोबत होत असतात, पण ते सोशल मीडियावर टाकत नसतात. कळाले का तुम्हाला? त्याची बी वाट लागलेली असते, पण ते सोशल मीडियावर टाकत नाही आणि त्याला बघून आपल्याला वाटते मला त्याचं सगळं चांगलं चालू आहे आणि माझं खराब चालू आहे. तर हे जे आहे ना कंपॅरिझन, हे चुकीचं व्हायले. त्यामुळं सोशल मीडियाला कमी करणे. याच्यामध्ये जर बघितलं तर आता आपल्याला निष्कर्ष काय मिळते, सोशल मीडिया वाईट नाही, पण त्याचा अतिवापर करणं हे आपल्यासाठी हानिकारक आहे. मेंदू आणि मनाच्या आरोग्यासाठी त्याचं संतुलन राखण्यासाठी आपल्याला सोशल मीडियाचा वापर कमी करणं आवश्यक आहे. विज्ञानाने दिलेल्या सूचनांचा अवलंब करणे गरजेचं आहे. आता सायन्स जर म्हणत असेल सोशल मीडिया जर डेंजर आहे, सोशल मीडियामुळे आपल्या शरीरावरती आपल्या मनावरती परिणाम होत आहेत, तर ह्या परिणामांना, ह्या सायन्सने दिलेल्या सूचनांना आपण समजून घेणं गरजेचं आहे आणि सोशल मीडियाचं प्रमाण कमी करणं गरजेचं आहे. इथं आणखी एक गोष्ट मला तुम्हाला आवर्जून सांगावं वाटते, ती म्हणजे बघा, जर तुम्हाला ज्ञान मिळवायचंय, जर तुम्हाला अभ्यास करायचा आहे, जर तुम्हाला एखाद्या गोष्टीमध्ये मास्टर व्हायचंय, शिकायचंय, त्या प्रत्येक गोष्टीसाठी तुम्हाला पैसे लागतात. बघा ना, पुस्तक घ्यायचं असेल पैसे लागतात, लायब्ररीत जायचं असेल पैसे जायचे, ते स्टडी लावायचं असेल, स्टडी सर्कल लावायचं असेल त्याच्यासाठी पैसे लागतात, क्लास लावायचा असेल त्याच्यासाठी पैसे लागतात. पण तुम्हाला मिळणारा सगळा सोशल मीडिया हा मोफत आहे. इंस्टाग्राम फुकट, स्नॅपचॅट फुकट, पबजी फुकट, त्याच्यानंतर यूट्यूब फुकट, फेसबुक फुकट, व्हॉट्सअप फुकट, या सगळ्या गोष्टी जर तुम्हाला फुकट मिळाल्यात आणि ह्या गोष्टींमुळे तुमचा वेळ वाया चाललाय, या गोष्टींमुळे तुमचं आयुष्य खराब व्हायलंय, या गोष्टींमुळे तुमचा वेळ चाललाय, तुमचा अभ्यास खराब व्हायलाय, तुमचं शरीर खराब व्हायलंय, तर ह्या गोष्टी फुकट मिळाल्यात आणि जिथं आपलं शरीर सुधरण, अभ्यास सुधरण, आपल्या येणाऱ्या घरादारातल्या पिढ्या सुधरू शकतात, आपल्या अभ्यासामुळं आपली खानदान सुधरण, आपल्या पिढ्या सुधारतात, त्या सगळ्या गोष्टी विकत चालल्यात. तर ह्यामुळं कुठंतरी तुम्हाला ही गोष्ट लक्षात घ्यायची आहे की आपल्याला कोणतरी जाणीवपूर्वक हे सोशल मीडिया द्यायले की ज्याच्यामुळे आपण सुधारलो नाही पाहिजेत, आपण अभ्यास नाही केला पाहिजे. म्हणून कमीत कमी सोशल मीडियाचा वापर करा, जास्तीत जास्त अभ्यास करा, तुमचं ध्येय गाठा, चांगल्या जॉबला लागा, नोकऱ्यांना लागा, जेणेकरून तुमचं येणारं जनरेशन जे आहे, येणाऱ्या पिढ्या ज्या आहेत त्या सुखामध्ये जगतील, तुमचे आई वडील जे आहेत ते चांगले जगतील, चांगलं आयुष्य जगतील, चांगलं म्हातारपण जगतील.
तर हे सोशल मीडियाचा काही महत्त्वाचे side effects होते, याबद्दल आपण चर्चा केली. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या छोट्या भाऊ बहिणीसोबत शेअर करा, त्यांना गरज आहे, त्यांच्याकडे लक्ष द्यायला आज कोणीच नाही. तुम्ही तुमच्या कामात बिझी आहे, तुमचे आई वडील पैसे कमवून तुम्हाला तुमचं पालन पोषण करण्यामध्ये ते बिझी आहेत. तर ही जी जनरेशन आहे, आपले छोटे भाऊ बहीण आहेत, यांच्याकडे लक्ष द्यायला सुद्धा आज कोणी नाही. म्हणून ते कुठेतरी या सोशल मीडियाच्या या चक्रामध्ये, या त्याच्या जाळ्यामध्ये अडकले चाललेत. म्हणून माझी एक तुम्हाला नम्रतेची विनंती आहे की हा व्हिडिओ जास्तीत जास्त त्यांच्यापर्यंत शेअर करा. त्यांच्या मानसिकतेची, त्यांच्या आरोग्याची काळजी घेणं आपली काळजी आहे, आपली गरज आहे, आपली रिस्पॉन्सिबिलिटी आहे. मी तर माझ्याकडून होईल तेवढं करतोय, तुम्ही पण करा. या व्हिडिओला जास्तीत जास्त त्यांच्यापर्यंत शेअर करा ज्याला त्यांची ह्या व्हिडिओची गरज आहे. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट टॉपिक सोबत. जय हिंद.